नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या मौजे काठापूर मैदानामध्ये बकासूरचा सेमीला पराभव का झालेला आहे, कारण समोर आलेलं आहे. तर भावांनो, सेमी क्रमांक एक सुटला होता, तर तुम्ही बघितलं असणार बकासूर आणि पाखऱ्याची गाडी दोन नंबरला होती आणि एक नंबरला गाडी उतरली ती म्हणजे सैतान आणि सुंदरची. सैतान आणि सुंदरने बाजी मारली, पण बकासूर आणि पाखऱ्याचा पराभव का झाला? डाव्या खांदी झुपला होता, ड्रायव्हर होते आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर, तरीही पराभव झाला. तर तुम्ही बघू शकताय सुट्टीपासून तर बकासूर एक वेळा ढासळला होता आणि पाखऱ्या दोन वेळा ढासळला. खरं तर ती सकाळपासून आपण फाटी बघतोय, तास क्रमांक सहा मधली फाटी, बरीच बैल बरेच नंदी ढासळत होते, पडत होते, त्यामुळे ती फाटी बैलांसाठी अनुकूल नव्हती. गटाला सुद्धा बकासूर आणि पाखऱ्या होता तेव्हा पाखऱ्या दोन तीन वेळा ढासळला होता, त्यामुळे स्पीड कमी वाटलं आपल्या गटाला. आणि सेमीला सुद्धा तो तास आला होता तास क्रमांक सहा मध्ये. तर पुन्हा एकदा बकासूर देखील ढासळताना दिसतोय आपल्याला, पडताना दिसतोय. पाखऱ्या तर दोन वेळा पडताना दिसतोय. हाच होता खरा कारण फाटी खराब असल्याचं. फाटी खराब खराब असल्यामुळे गाडी दोन नंबरला होती उतरली आणि बकासूरचा सेमीला पराभव झाला. तर कारण तर सर्वांनाच माहिती झालेलं आहे, फाटी खराब खराब असल्यामुळे आपल्या बकासूरची हार झालेली आहे. दोष देऊन काहीच फायदा नाही, कारण की पाखऱ्या देखील चांगलाच पळाला, बकासूर देखील चांगलाच पळाला. फाटी खराब असण्यामुळे असल्यामुळे बकासूर आणि पाखऱ्याची गाडी हार झालेली आहे, दोन नंबरला उतरलेली आहे, मेगा फायनलसाठी पात्र झालेली आहे. पण मेगा फायनलला बकासूर पळणार नाही एवढं निश्चित. पण खरं तर आज खूप वाईट वाटतंय, ते चार पाच सहा या ज्या तास नंबरच्या फाट्या होत्या त्या खूप खराब आहेत. आज बरेच नंदी आपल्याला ढासलताना दिसले. पाखऱ्या तर गटाला देखील ढासलला, सेमीला देखील ढासला ढासलला आणि बकासूर तर फायनलला पडताना दिसत होता, पण वाचला पडता पडता. पण बरं झालं कुठ कुठली घटना नाही घडली, काही दुखापत नाही झाली. पण अशा फाट्या असल्यावर खरीच भीती वाटते, कारण बैलांना जर नुकसान झालं तर खूप मोठा नुकसान होऊ शकतंय. पण सुदैवानं दैवाच्या रूपाने चांगले आहेत. धन्यवाद भावांनो.